की नवीन चेहरा हवा आहे जो त्यांच्यासाठी आवाज उचलायला रस्त्यावर यायला तयार आहे.
रणनीती कशी असणार आपण?
रणनीती एकच आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
काय धनशक्ती काय आहे?
ज्यांच्याकडे अमाप संपत्ती आहे, शेतकऱ्याच्या टळूवरचं लोणी खाऊन ज्यांनी संपत्ती कमावली, त्यांच्या विरोधात एक शेतकऱ्याचं पोरगं, शेतकऱ्याच्या बांधावर झालेलं प्रस्थापितांच्या विरोधात उभं राहिलेले एक कष्टकरी शेतकऱ्यांचं पोरगं एक रुपयाही खर्च न करता अत्यंत कमी खर्चामध्ये जनमानसापर्यंत जात आहे, पोहोचत आहे आणि प्रचंड असा प्रतिसाद मिळतो.
मराठा आरक्षणामध्ये आपण भूमिका घेतली होती, आपल्या गाड्या जाळल्या होत्या, तर मग पाटलांचं तुम्हाला समर्थन आहे?
पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आहे, तो अतिशय योग्य. पण या ठिकाणी जनसामान्यांच्या भावना लक्षात घेऊन की काँग्रेस आणि भाजपपेक्षा काहीतरी वेगळा पर्याय हवा म्हणून या ठिकाणी आम्ही पर्याय दिला.
पर्याय कसा असणार?
पर्याय अपक्ष उमेदवार असणार आहे, जो तुमच्यासाठी लढू शकतो, वेळप्रसंगी रस्त्यावर येऊ शकतो, शेतकऱ्यांचा आकांत त्या लोकसभेमध्ये मांडू शकतो.
तुमच्याकडे हिंगोली जिल्ह्याचा विकास आराखडा काय आहे का? का वेगळा? जालना जालना
विकास आराखडा, रस्ते व्यवस्थित नाही, पाणी व्यवस्थित नाही, आरोग्य व्यवस्थित नाही, शिक्षण व्यवस्थित नाही. हा विकास जो बेसिक विकास आहे तोच अजून झालेला नाही. तर याची शेतकऱ्यांना गरज आहे, याची या नागरिकांना गरज आहे. लाईट या ठिकाणी व्यवस्थित मिळत नाही. हे सगळ्या गोष्टी आहे, बेसिक गोष्टी आहेत, त्याच्यावर आम्ही काम करणार आहोत.
रावसाहेब पाटलांनी तो विकासाचा धडाका लावला होता, खूप विकास केलेला असं त्यांचं म्हणणं आहे.
काय विकास केलाय मला सांगा ना. त्यांच्या जवखेडा गावामधून एक डांबरेल रस्ता आणला, सिमेंट रस्ता म्हणून जालन्याचा विकास झाला का? आज शिक्षण व्यवस्था जालन्याची कोलमडली आहे, पत्र्याचे कॉलेज या जालना जिल्ह्यात आज आहे. या जालना जिल्ह्यामध्ये आरोग्य व्यवस्था नाही. एखाद्या बाईचं ऑपरेशन डिलिव्हरी करायचं सीझर डायरेक्ट प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये करतात, 2-2, 3-3 लाख रुपये घेतात. पोरांना प्यायला शुद्ध पाणी नाही, 15-15 दिवसाला पाणी यायला लागले, कधीही लाईट जाते, कधीही लाईट येते. काय विकास केलाय दादांनी?
तुमचा प्रचार कसा असणार आहे?
प्रचार माझा जनता करणार आहे, जनतेपर्यंत मी चिन्ह पोहोचवण्याचं काम करणार आहे. जनता हा बदल घडवून आणणार आहे. माझ्याकडे प्रचार प्रसार करायला सुद्धा संपत्ती नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून, तरुण पोरांच्या मित्रांच्या माध्यमातून मी प्रचार प्रसार करणार आहे.
तुमचं चिन्ह कोणतं असणार आहे? कुठलं चिन्ह मागितलं तुम्ही?
चिन्ह या ठिकाणी आम्ही नमूद केलेलं आहे. आता कुठलं मिळतं हे निवडणूक आयोगाकडनं आम्हाला कळेल. सन्माननीय
नेमकं तुम्हाला काय अपेक्षा, म्हणजे काय ऑप्शन काय आहे?
अपेक्षा आपल्याला बऱ्याच.